मित्रांनो, आज आपण एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस मोडलिंबच्या कालवडी बाजारात आलो आहे. तर मित्रांनो, आज आपण मोडलिंब येथील कालवडींची चालू मार्केट रेंज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच प्रत्येक बाजारचे व्हिडिओ, कालवडींच्या किमती आपल्याला घरबसल्या पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. सांगोला बाजार असेल, मोडलिंब बाजार, अकलूज बाजार, बारामती बाजार, असे प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या, कालवडींच्या किंवा म्हशींच्या असतील या किमती व बाजार चालू मार्केट रेंज पाहायला मिळते. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कालवडींच्या किमती जाणून घेणार आहे. जर कोणी अजून आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आज आपण कालवडींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. बघूया काय चालू आहे मार्केट रेंज कालवडींची. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
किती आणलेत आज कालवडी?
दोन आहे दोन.
दोन कालवड आहेत बघा, दोन्ही भांड्या बुंड्या आहेत.
हा, भांड्या पुढे.
काय सांगितलं आज दर?
हा, दर दोन हे सांगतो तीस.
दर काय सांगितलं? दोन याला तीस, पंधरा पंधरा मध्ये मिळतील, कमी जास्त अजून होईल.
काय तर होईल की.
नंबर सांग मामा.
नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस छप्पन एकोणीस.
हा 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 म्हणजे मोडणीमध्ये बाजारा व्यतिरिक्त पण मिळतील, दावणीला असल्या की भेटून जाते बघा.
हा, मिळतील मिळतील.
आणि आज विशेष म्हणजे बाजारामध्ये बैल आलेत बघा दोन. तुम्हाला तुम्हाला बैल दिसते ते. हा दावण आहे पाच कालवडी आल्या आणि वेगवेगळ्या मापातल्या आल्या, तर वेगवेगळा दर पण लागणार आहे.
कालवडी
तर आपण काय दर लागतोय ते विचारू. नमस्कार भैया, काय नाव?
नमस्कार. विनायक.
विनायक कोळी. काय सांगितलंय बारक्या कालवडात?
दहा हजार.
दहा हजार फक्त. बघू शकता, काळ बुंड सगळे बांडी बुंडी कालवड आहे ते. आणि चार आहेत, तीन आहेत ती चार कितीला?
चार. चार किती सांग? पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजाराला बघा. <laughs> पंचेचाळीस ला चार बघा. हे नंबर सांगा.
नव्याण्णव सत्तर सव्वीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर.
नव्याण्णव सत्तर सव्वीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर. नव्याण्णव सत्तर सव्वीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर. महेश कोळी. चार कालवड पंचेचाळीस हजाराला बघा. कमरेच्या वरची कालवड आहे ती आणि एकदम तयार आहे ते, इतके पण खराब नाहीत. अजून किंमत कमी जास्त होईल, कॉल करू शकता.
मोहोळवर आले बघा कालवड एक नंबर. शेतकऱ्याचं घरचं आहे.
हा शेतकरी.
किती महिन्याचं आहे?
दहा अकरा महिने.
दहा अकरा महिन्याचा. अजून माच केला नसला?
माच केलं एकदा भरलं.
एकदा माच केलेला आहे, म्हणजे फळकाव कालवड आहे, फक्त नेऊन भरायचं काम आहे बघा. काय सांगितली किंमत?
किंमत पंचवीस हजार.
पंचवीस हजार सांगायला, पंचवीस हजार व्यवस्थित आहे बघा. आणि मोठी गाय होणार आहे आणि भुंड केलेलं आहे, काळा बांडा आणि भुंड पण आहे.
हा बरोबर.
अं, तर व्यवस्थित बघू शकता चेहरा त्याचा. शेतकऱ्याचं पंचवीस हजार कमी जास्त होईल. नंबर दे ना, सांगा नंबर.
सत्तर वीस साठ सहासष्ट एकावन्न.
सत्तर वीस साठ सहासष्ट एकावन्न. शेतकऱ्याचं कालवड आहे, व्यवस्थित मापामध्ये दि- दिलं जाईल. पिशवी वगैरे चेक करून, कारण एकदा माच केलेला आहे, फळकाव कालवड आहे, नेलं की भरायचं काम आहे. नक्की कॉल करू शकता. जे कोणी मोडनिंब बाजाराच्या आसपास असतील त्यांनी एकदा व्हिजिट करू शकता. नमस्कार भैया, किती आणलेत आज?
नमस्कार. आज चार आहे.
चार आणलेत आहे. कुठल्या जातीतलं आहे?
हे जर्सी
दर्शायला का?
होस्टन मधला आहे जर्सी.
रेड होस्टन मधला आहे बघा, आयर शायर अं, जात म्हणली जाते याला. आणि हा कलर पॅच एखादा आवडीनं गोट्यामध्ये घेतलं जातं, कारण दिसायलाही खूप भारी दिसतं आणि अजून त्याला चमक आलं तर अजून भारी दिसतं. तर अं, किती महिन्याचं आहे ते?
ही नऊ महिन्याला.
नऊ महिन्याचं आहे. अजून एक दोन महिन्यामध्ये माझ्यावर येण्यासारखं कालवड आहे. काय सांगितलं याची किंमत?
हे पंचवीस हजार.
पंचवीस हजार. मस्त आहे, एकदम मापात आहे बघा. काकांच्या छातीला कालवड लागते. हे समोरचं
ही आदत आहे.
हे आदत आहे. आणि याची किंमत?
हे पंचवीस हजार.
हे पण पंचवीस हजार. पलीकडलं
हे सांगा पस्तीस हजार.
हा पस्तीस.
पस्तीस.
का बरं?
हे कलर क्वालिटी आहे जात गोत.
कलर कॉल पॅच मधला आहे बघा, फरक बघा. <clears throat> पंचवीस हजार. याला पण कलर आहे की पण खराब आहे आणि तयार आहे, त्याच्यामुळे दहा हजार जास्त सांगितलं बायांनी.
हा, खराब आहे.
ते पलीकडचं
त्याचा बी पस्तीस हजार.
ते पण पस्तीस हजार. एकदम रुबाबात कालवड आहे बघा ते पण. आणि किमती कमी जास्त होतील.
हा, होतील, समोर आल्यावर कमी जास्त होतील.
मोडनिंब आणि कुठला बाजार पडतो?
मोडनिंब सांगोला.
मोडनिंब सांगोला. कालवड असतात.
हा, कालोड गाई कालोडी.
नंबर सांगा.
एक्क्याण्णव अडुसष्ट तेहतीस पंच्याऐंशी सदोतीस.
एक्क्याण्णव अडुसष्ट तेहतीस पंच्याऐंशी सदोतीस. तर बघा पंचवीस हजार पस्तीस हजार च्या तोडीतले आयर शायर पंचवीस हजार कमी जास्त होईल. कालवड कसं आहे कमेंट मध्ये नक्की सांगा.
हो, राम राम.
राम राम. कुठलं गाव आपलं? अकलूजची दावण आहे. काय नाव?
शरद शिंदे.
शिंदे. किती आणलेत आज कालवड?
सात आणले.
सात आणलेत आणि सगळे कलर पॅच मधले कालवड. अकलूज बारामती कालवडीसाठी फेमस आहे आणि इथली कालवड प्युअर टक्केवारीतली शंभर टक्क्यातली असतात. काय सांगितलं आज?
त्याचं सोळा हजार.
सोळा हजारापासून सुरुवात आहे म्हणायचं. आहे मधलं
सोळा, बावीस, बावीस, पंचवीस, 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 पंचवीस.
सोळापासून पंचवीस हजार.
बावीस हजाराचं पण आहे. तुम्हाला पाहिजे आणि सगळे पाठी बुंडे आहेत.
हा.
आणि कुठले कुठले बाजार करता तुम्ही?
बारामती
बारा. बरं बरं, चार बाजार करताय. आणि एनी टाइम घ्यायचे झालं तर अकलूज, अकलूज मध्ये पत्ता
दुसरी गल्ली आपलंच.
गल्ली अकलूज. याच क्वालिटीची या पॅच मधले एकदम स्वस्त आणि मस्त कालवड तुम्हाला मिळतील. नंबर सांगा की.
नव्याण्णव बावीस झिरो चार सोळा त्रेचाळीस.
नव्याण्णव बावीस झिरो चार सोळा त्रेचाळीस. आज मोंडीमध्ये एवढे अवेलेबल आहेत. उद्या सांगोल्यात, परवा अकलूज मध्ये आणि गुरुवारी बारामतीमध्ये सुद्धा दावण यांची. नक्की विजिट करा. नंबर दिलेला आहे, नंबर सेव्ह करून ठेवा. हे एफ वन आहे का?
शांतपणे संयमाने.
आज आज बाजारातले टॉपची दोन कालवड आहेत बघा. तोंडवर केल्यावर कशी उभं राहतात बघा. एकदम शंभर टक्क्यातला एच एफ आहे आणि जोडा एकसारखा आहे, सेम क्वालिटीचा, सेम पॅचचा, बांडा बुंडा आणि एकदम तयार. किती सांगितलं जोडीचं?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार. पासष्टला जोडी. भैयाच्या छातीला कालवडं लागतात. एक ते दोन महिन्यामध्ये माझ्यावर येण्यासारख्या कालवड आहे ती. आणि आज बाजारातली ही सकाळपासून पाहिलेली टॉपची कालवड आहे ती, पासष्ट हजाराला जोडी. आदत आहेत दोन्ही पण.
आदत.
नंबर सांगा.
एक्क्याण्णव अडुसष्ट तेहतीस पंच्याऐंशी सदोतीस.
एक्क्याण्णव अडुसष्ट तेहतीस पंच्याऐंशी सदोतीस. बघा, कोणाला पाहिजे असतील तर घेऊ शकता. पासष्टला जोडी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.